मित्राचा वाढदिवस साजरा करण्यासाठी गेलेल्या जिवलग मित्रांचा भीषण अपघातात दुर्दैवी मृत्यू. या दुर्दैवी घटनेमुळे पिंपळनेर शहरात एकच शोककळा पसरली आहे. पिंपळनेर सटाणा रस्त्यावरील हॉटेल शेतकरीजवळ मित्राच्या वाढदिवसानिमित्त जेवण करून घरी परत येत असताना एका कारने दुचाकीला धडक दिली आहे. या भीषण अपघातामध्ये दोघे जिवलग मित्र ठार झाले आहेत, तर त्यांचा एक मित्र हा गंभीररित्या जखमी झाला असून त्याच्यावर धुळे येथे उपचार सुरू आहेत. पिंपळनेर येथील रामनगरमध्ये राहणारा जय पद्माकर सोनोने वय 22 वर्ष याचा वाढदिवस असल्याने त्याचे मित्र राहुल गुलाब लाडे वय 22 वर्ष आणि लोकेश चंद्रकांत जाधव वय 20 वर्ष हे दोघे दिनांक 14 सप्टेंबर रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास पिंपळनेर सटाणा रस्त्यावरील हॉटेल पाटीलचा ढाबा येथून जेवण करून MH 18 CD 7847 क्रमांकाच्या दुचाकीने तिघे जण पिंपळनेरकडे येत असताना हॉटेल शेतकरीजवळ MH 12 FU 3088 क्रमांकाच्या कारने यांच्या दुचाकीला धडक दिली आहे. या भीषण अपघातामध्ये राहुल गुलाब लाडे आणि लोकेश चंद्रकांत जाधव हे दोघे जिवलग मित्र ठार झाले आहेत, तर जय पद्माकर सोनोने हा गंभीररित्या जखमी झाल्याने त्याला पुढील उपचारासाठी धुळे येथे हलवण्यात आले. याबाबत गुलाब रामदास लाडे यांनी पिंपळनेर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून त्यांच्या फिर्यादीवरून भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमान्वये पिंपळनेर पोलीस ठाण्यात कारचालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मित्राच्या वाढदिवसानिमित्त जेवण करून हे तिघे मित्र आपल्या गावी पिंपळनेरकडे परत येत होते. याच दरम्यान दुचाकी आणि कार यांच्यात हा भीषण अपघात झाला आहे. या घटनेमध्ये दोघा मित्रांचा जागीच मृत्यू झाला आहे. या प्रकरणाची नोंद पिंपळनेर पोलीस ठाण्यात करण्यात आली असून या दुर्दैवी घटनेमुळे पिंपळनेर शहरात एकच शोककळा पसरली आहे.
Yeah.